स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. मुंगूस सांगतो तुमची चांगली वेळ कधी येणार जाणून घ्या. लहानपणापासून मुंगसाला तोंड दाखवण्यासाठी रामाची गळ घातली जाते. आपल्या हिंदू धर्मात मुंगूस हे भगवान कुबेराचे वाहन मानले जाते. मुंगूस पाहणे शुभ असते असे तुम्ही अनेक वेळा लोकांचे म्हणणे ऐकले असेल. आज आपण मुंगसाचे दिसणे हे किती फलदायी असते विषयी जाणून घेणार आहोत. मुंगूस सूर्याचे प्रतीक. मुंगूस हे सूर्याचे प्रतीक आहे. अनेक शुभचिन्ह त्याच्याशी संबंधित आहेत. मुंगूस तुमच्या जीवनात सूर्याप्रमाणे चमक आणतो. असे मानले जाते की एखाद्या व्यक्तीला सकाळी लवकर मुंगूस दिसला तर त्याने समजावे की लवकरच धनलाभ होण्याची शक्यता आहे. परिसरात दिसणे शुभ की अशुभ. सकाळी उठल्याबरोबर परिसरात मुंगूस दिसला तर लवकरच सात दिवसात तुम्हाला धनाशी संबंधित शुभवार्ता मिळणार आहे. कुठेतरी जाताना एखादा मुंगूस तुमचा रस्ता ओलांडला तर समजा तुमची सर्व कामे शुभ होणार आहेत. कोर्टात जाताना जर तुम्हाला मुंगूस दिसला तर तुमचे काम यशस्वी होणार आहे. एखाद्या कामासाठी जात असताना एखादा मुंगूस तुमचा रस्ता ओलांडला तर तुम्हाला त्या कामात यश मिळेल. मुंगूस कुबेराचे वाहन. धार्मिक शास्त्रानुसार मुंगूस हे धनाची देवता कुबेर यांचे वाहन मानले जाते. मुंगूस हे भगवान कुबेराचं वाहन असतं. कुबेर हे धनरक्षक मानले जातात, म्हणूनच त्यांचं वाहन दिसणं शुभ मानलं जातं. यावरून असा संकेत मिळतो की आता आपली आर्थिक भरभराट होणार आहे. न याशिवाय नशीब उजळण्याचंही हे लक्षण असतं. त्यामुळे मुंगूस दिसणं हे कुबेराचं दर्शन होण्यासमान असतं. पूर्वी शत्रूपासून धन वाचवण्यासाठी निर्जन स्थळी पुरून ठेवले जात असे. मुंगसाचा अधिवासही निर्जन जमिनीखालील खोल बिळांमध्ये असतो. त्यामुळे त्याला कुबेराचा खजिना ठाऊक असल्याची आख्यायिका जोडलेली गेलेली आहे. मुंगूस सोन्यात लोळण घेणारे असल्याच्या आख्यायिकेमुळे ते माणसाला धनलाभ करून देते या समजुतीने त्याला थेट रामाच्या नावाने तोंड दाखवण्याची गळ घातली गेली.